ओंकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीने बावीस जानेवारी रोजी सुरभी लॉन येथे सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांचा अभंगवाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा विटा परिसरातील रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ओंकार गणेशोत्सव मंडळाचे गुरुदत्त देश चौगले, जयदेव बर्वे, अमृत कुलकर्णी, माधव रोकडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी अनिरुद्ध बर्वे, पंकज गुडवणी, सुजित पाटील उपस्थित होते. बावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता सुरभी लॉन येथे सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांचा अभंगवाणी हा अभंग व भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांच्यासोबत अमर ओक, विघ्नेश जोशी व सहकलाकार आपली कला सादर करणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक मनमंदिर उद्योग समूह, Shri Rajlakshmi group, P S K group आणि बर्वा स्किन थेरपी आहेत, तर सहप्रायोजक नित्यधन फायनान्स आणि बाबर टेक्स्टाईल मार्केट मायणी आहेत.
ओंकार गणेश मंडळाच्या वतीनं आपण सर्व पत्रकार मित्रांचं खूप खूप स्वागत. गेली एकोणचाळीस वर्ष विटे शहरामध्ये ओंकार गणेश उत्सवाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण कार्यरत आहोत आणि सुरुवातीच्या काळामध्ये साधारण गणपती मंडळाचं जे स्वरूप असतं, देखाव्यांच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करायचा आणि आम्ही जे आसपासचे मंडळी राहत होतो त्या सर्वांनी एकत्रित यायचं आणि हा उत्सव दिमाखदारपणे साजरा करायचा ही कल्पना. पहिल्या दिवसापासूनच आम्ही जे सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांत देणगी किंवा कोणाकडनं अर्थसहाय्य घ्यायचं नाही, जे काही करायचं आहे ते सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याच स्वतःच्या पैशांनी हा उत्सव करायचा आणि समाजापुढे एक वेगळं आपला एक पायंडा निर्माण करायचा. मग या ह्याच्या प्रयत्नाच्या माध्यमातून सुरुवातीचे काही दिवस अगदी फटाक्यांचे स्टॉल लावले, नंतर जसे सर्वजण कमवते झाले तसे आपल्या अर्थार्जनातला काही भाग या कार्यासाठी बाजूला काढायचा आणि त्यातनं हा उत्सव साजरा करायचा, अशा स्वरूपाला हा मंडळाचे कार्यकार कार्य सुरू राहिलं. कालांतरानंतर कालांतरानंतर जसे व्याप वाढायला लागले तसं लक्षात आलं की दहा दिवसाचा गण गणेशोत्सव साजरा करणं आणि दहा दिवस वेगवेगळे देखावे किंवा वेगवेगळे कार्यक्रम घेणं थोडंसं आपल्याला जड जायला लागलंय. म्हणून मग त्याला दोन हजार दहा साल दोन हजार दहा साली आम्ही वेगळं स्वरूप द्यायचं ठरवलं आणि वर्षभरातनं दोन कार्यक्रम जे कलाकार किंवा जी दिग्गज मंडळी विटे शहरात येऊ शकत नाहीत अशा सर्व कलाकारांना विट्यामध्ये आणायचं आणि एक विटे शहराची सांस्कृतिक जडणघडण ओंकार गणेशोत्सवाच्या माध्यमातून सुरू करायची ही कल्पना दोन हजार दहा साली सुरू आली आणि त्या अंतर्गत अगदी आपले ज्येष्ठ कवी कविवर्य मंगेश पाडगावकरजी विट्यामध्ये आले.
आपले श्रीधरजी फडके त्यांनी नुकतंच आपल्या विटे शहरामध्ये गीत रामायणाचा कार्यक्रम घेतला. संदीप खरे, सलील कुलकर्णी यांच्या आयुष्यावर बोलू काही या गाण्याची मैफिल आपण घेतली. शौनक अभिषेकीजींचा कार्यक्रम झाला. अमर ओक, निलेश परब हे जे आज आजचे आघाडीचे वादक कलाकार आहेत त्यांचा अमर बन्सीचा कार्यक्रम झाला. मॅजिक ऑफ पर्कशन जो निलेश परबनी स्वतःची निर्मिती असलेला एक स्वतंत्र कार्यक्रम सुरू केला आणि निलेश परबनी इच्छा बोलून दाखवली की माझ्या कार्यक्रमाची सुरुवात ही विटे शहरातनं व्हावी आणि ओंकार गणेश मंडळानं याचं आयोजन करावं. अशी सर्व दिग्गज कलाकार मंडळी आज विटे शहरात आली आणि या विटे शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल व्हावी आणि सांस्कृतिक अंगानं विटे शहराचा विकास व्हावा याच विचारानं ओंकार गणेशोत्सव मंडळ कार्यरत आहे. येणाऱ्या बावीस जानेवारीला विटे शहरामध्ये आपण एक मोठा कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमाची कल्पना ज्यावेळेला डोळ्यासमोर आली त्यावेळेला आमच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये असा एक विचार झाला की केवळ ओंकार गणेश मंडळ असं मर्यादित न राहता सांस्कृतिक वाटचालीमध्ये आज विटे शहरात जे लोक कार्यरत आहेत अशा सर्वांना आपण आवाहन करावं आणि विटे शहरामध्ये एक सांस्कृतिक महोत्सव येणाऱ्या काळामध्ये येत्या वर्षामध्ये का होऊ नये असा विचार ज्यावेळेला समोर आला त्यावेळेला आपण बघतो मोठ्या शहरांमध्ये आज पुणे पुण्याचं आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगभरामध्ये एक सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्या शहराचं नाव घेतलं जातं किंवा आपल्या सांगली असेल, कोल्हापूर असेल, अगदी जवळची तासगाव नगरपालिका आहे की जिथं नुकताच तासगाव महोत्सव साजरा झाला. अशा गोष्टी सांस्कृतिक जडणघडण विटे शहरामध्ये का होऊ नये असा विचार आम्ही सर्वांपुढे मांडला आणि आज विटे शहरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असतील असे काही डॉक्टर्स, इंजिनियर, वकील, काही सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि ही कल्पना या सर्व लोकांपुढे मांडली आणि या सर्व लोकांनी आमच्या कल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सर्वांच्या विचारानं येत्या बावीस जानेवारीला बुधवारी राहुल देशपांडे जे आजचे आघाडीचे प्रसिद्ध युवा गायक आहेत यांचा अभंगवारी हा कार्यक्रम, त्यामध्ये भक्तिगीत आणि अभंगांचा समावेश असलेला कार्यक्रम आपण विटे शहरामध्ये याचं आयोजन करतोय. कार्यक्रमाची माहिती आपल्याला जयदेवजी देतीलच, पण मला आमच्या सर्व सहकाऱ्यांना या निमित्तानं तुमच्या पुढे काही गोष्टी मांडायच्या आहेत. जसे आज लायन्स क्लबचे अध्यक्ष आणि विटे शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे रोहितजी पवार आपल्या बरोबर आहेत. मी रोहितजींना विनंती करतो की आपण ज्यावेळेला आवाहन केलं ओंकारच्या माध्यमातून त्यावेळेला तुम्हाला तुम्ही ह्याला कसे जोडले गेला आणि नेमकी आपली कल्पना मागची काय हे सर्व पत्रकार मित्रांना तुम्ही स्पष्ट करावीत.
नमस्कार.
अमृत कुलकर्णींनी सांगितलं की ओंकार मंडळाची भूमिका काय, तर आम्ही सगळे नववीत असताना गुरुदत्त आमचा मित्र, त्यांनी सांगितलं की आपण मंडळाची सुरुवात करूया. आणि आम्ही त्याला काय म्हणतो की ही कल्पना त्याच्या डोक्यातनं आली आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन गणपती उत्सव साजरा करायला लागलो. आरंभशूर अनेक असतात, पण आता एकोणचाळीस वर्ष आम्ही हे लावून धरलंय आणि कोणतीही गोष्ट लावून धरणं फार महत्वाचं असतं आणि मग त्यातनं बदल होत गेले. तसं आपण आता हे कार्यक्रमाचं स्वरूप त्याला आणतोय. विट्यात सांस्कृतिक वातावरण निर्मिती व्हावी. शेवटी असं असतं की मोठ्या दिग्गज कलाकारांना बघितल्याशिवाय मला ते ॲस्पिरेशन निर्माण होत नाही. पुण्या मुंबईमध्ये एवढे टॅलेंट का निर्माण होतं? टॅलेंट विट्यात पण आहे, पण ते ॲस्पिरेशन त्यांच्यात निर्माण होण्याकरता ही जर दिग्गज मंडळी त्यांनी प्रत्यक्षात बघितली, अनुभवली, तर त्याच्यातून त्यांना एक वेगळी ऊर्जा मिळते आणि ते ऊर्जा देण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित करावं ही त्याच्या मागची भूमिका. आम्ही मूळ ओंकार हे साधारण अकरा ते पंधरा लोक, पण आता अकरा पंधरा लोकांच्यात हे एवढं मोठं शिवधनुष्य उचलणं शक्य नाही. आणि मग विट्यात जर सांस्कृतिक महोत्सव करायचा असेल दोन तीन दिवसाचा, तर आपण अकरा आणि आम्ही पंधरा, एकीकडे ग्लोबल विलेज, जग एकत्र येतंय, तर मग निदान विटा एकत्र यावं अशी भूमिका त्याच्या मागे मांडली आणि सगळ्याच मंडळींनी भरभरून प्रतिसाद दिला. आपण पत्रकार बंधू कायम आमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला सपोर्ट करता, हे मी मुद्दाम नमूद करतो, कारण काहीही असेल तरी तुम्ही त्याच्याबद्दल भरभरून लिहिता, बोलता आणि त्याच्यामुळे हे सगळं वाढतंय. तर सांगली जिल्ह्यातलं एक सांस्कृतिक केंद्र हे विटा व्हावं ही त्याच्या मागची केवळ भूमिका आहे. सगळेजण आपापल्या व्यवसायात म्हणजे अत्यंत बिझी आहेत, पण निदान वर्षात दोन कार्यक्रम, एखादा महोत्सव आणि एखादा त्यानिमित्ताने पुढे जाऊन काही आपण कार्यशाळा, नाट्यशाळा असं जर काही घेऊ शकलो या ह्याच्यातून, तर इथल्या नवीन येणाऱ्या टॅलेंटला त्याची मदत होईल. राहुल देशपांडेंनी राहुल देशपांडेजी यांचा कार्यक्रम ठरवण्यामध्ये आमचं एक वर्ष प्रॅक्टिकली स्पीकिंग गेलं, कारण यांच्या तारखा या लोकांच्या मिळत नाहीत. आणि असे दिग्गज व्यक्ती, असे दिग्गज कलाकार, मग विघ्नेश जोशी सोबत आहेत, ते सिने कलाकार आहेत, अमर ओक त्यांच्याबरोबर आहेत, वाद्यवृंद चांगला आहे, तर हा कार्यक्रम लोकांनी यावा, बघावा असं मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. आणि त्याच्या निमित्ताने सगळ्यांनी आपण पण मुद्दाम पत्रकार बंधूंनी याला जे काही शक्य आहे ती पब्लिसिटी द्यायचा प्रयत्न करा असं माझं आवाहन आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान हा बिग बजेट शो करत असताना आम्हाला जे आमचे स्पॉन्सर्स आहेत, जे प्रायोजक आहेत, त्यांचा मी मुद्दाम इथे उल्लेख उल्लेख करतो. Prakash Kadam, P S K and associates, ते आमचे प्रायोजक आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर शंकर बुधवानी, ते आमचे प्रायोजक आहेत. तर त्यांची राजलक्ष्मी एज्युकेशन नाव रे काय, सॉरी राजलक्ष्मी ग्रुप हा आमचे स्पॉन्सर आहेत. त्याच्यानंतर माननीय अशोक भाऊ गायकवाड, त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिलेली आहे. मनमंदिर उद्योग समूह आणि बरवा स्किन थेरपी जो कॉस्मेटिकचा ब्रँड आहे त्यांनी आम्हाला सह त्याच्यात प्रायोजक म्हणून आहेत. सहप्रायोजक म्हणून आमच्याबरोबर मिथुन सगरे, त्यांची जी फायनान्स कंपनी आहे ते आहेत, नित्यधन, ते आमचे फायनान्स कंपनी त्यांची जी आहे ते आमचे सहप्रायोजक आहेत. आणि रामचंद्र बाबर, मायणीचे रामचंद्र बाबर, बाबर टेक्स्टाईल, ते आमच्या ह्याच्यामध्ये प्रायोजक आहेत. तर ह्या सगळ्यातून आम्हाला बऱ्यापैकी या सगळ्या लोकांनी सहकार्य केलंय. आणि परत विटेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहेच. म्हणजे जसं माधव आता म्हणाला की अनेक लोकांनी आमच्याकडनं प्रवेशिका घेतल्यात, पण अजून अंतर आपल्याला भरपूर पुढे जायचंय, तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालूच आहेत. विटेकरांना पुन्हा एकदा आव्हान आहे की सगळीकडे अनेक गोष्टी चालू असतात, सगळं व्यस्त जीवन असतं, पण सांस्कृतिक आपल्या जडणघडणीमध्ये सांस्कृतिक जर काही गोष्टी घडल्या तर त्याचं एक चांगलं स्वरूप, एक ऑरा वेगळा निर्माण होतो आणि त्याच्यातनं व्यक्ती घडत असते. त्यामुळे ही चांगली लोकं बघायला आपण आवर्जून या, हे उत्तम संगीत ऐकायला या, हे मेडिटेशन असू शकणार आहे. कारण अभंगवारी शेवटी आपण आषाढीला दहा लाख लोक आज विठ्ठलाकडे पंढरपुराकडे जातात, ती तिथे काहीतरी ऊर्जा आहे म्हणून कुणी न बोलवता न सांगता जातात. आणि अशी भक्ती संगीत आणि भावगीतं, भक्ती संगीत आणि अभंग हे जर विट्यात होणार असतील आणि राहुल देशपांडेंच्या मुखातून हे ऐकायला मिळणार असतील तर विटेकरांनी याचा आवर्जून लाभ घ्यावा. आणि ओंकार आमचा जे काय आम्ही कल्चरल ग्रुप म्हणून सगळेजण जे एकत्र आलोय तर या सगळ्यांनी म्हणून एकत्र येऊन अजून मोठं स्वप्न बघावं एवढीच या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.